अमरावती शहरामध्ये उद्या शिवजयंती साजरी होणार आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या कालावधीमध्ये विविध प्रकारचे सण उत्सव हे साजरे होणार आहेत. या पार्श्वभूमीवर पोलिसांच्या वतीने आज रूट मार्च करण्यात आला होता. याचा उद्देश हा सर्व नागरिकांना उद्याच्या ज्या उत्सवानिमित्त लावण्यात आलेला बंदोबस्त, आमच्या सर्व फोर्सला एरिया डॉमिनेशन आणि एरियाची ओळख व्हावी आणि त्याचप्रमाणे शहरामध्ये एक चांगला मेसेज जावा याकरता हा रूट मार्च आयोजित करण्यात आलेला होता. आणि संध्याकाळीसुद्धा आम्ही रूट मार्च बडनेरा एरियामध्ये आयोजित केलेला आहे. आत्ता काही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जवळजवळ मुख्य मिरवणूक मार्गावर आम्ही रूट मार्च आयोजित केला होता. पूर्ण शहरामध्ये आमची डिस्ट्रिक्ट पोलीस असतील, अमरावती शहर पोलीसचा बंदोबस्त असेल, आमची RCP, QRT, त्याचबरोबर नागपूर या ठिकाणाहून आलेली एक SRPF company आणि संपूर्ण शहरातील सगळ्या पोलीस स्टेशनचे ACP, DCP आणि स्टाफ अधिकारी हे सगळे हजर असतील.
सर, अमरावतीच्या राजापेठ उड्डाणपुलावर मागच्या 2 वर्षापूर्वी पुतळा बसवला, त्यामुळे मोठा वाद निर्माण झाला होता. अशा प्रकारे Social मीडियावर एक चर्चा सुरू झाली की
नाही, तसा काय यावर्षी हे होणार नाही. कायदा सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न यावर्षी निर्माण होऊ देणार नाही.